एक नवीन ट्रिकसोबत, काही नवीन टिप्ससोबत मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मिल्क केकची रेसिपी. एकदम दाणेदार असा मिल्क केक जो की तोंडात घालताच सहज विरघळेल आणि बनवायलासुद्धा अगदी सोपा. फक्त 2 ते 3 साहित्यापासून आपण हा मिल्क केक बनवणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया. तर त्यासाठी मी ते गॅसवर कढई ठेवली, गॅसची फ्लेम मीडियम आहे. त्यानंतर मी इथे एक पेला साखर घातलेली आहे. तुम्ही हवं तर वाटी किंवा कपाने सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. आणि ही साखर जी आहे मी कढईमध्ये घालून घेतली आणि हाताच्या साहाय्याने या पद्धतीने पसरवून घेतलेली आहे. आता आपल्याला या साखरेचं जे आहे कॅरेमेल बनवायचं आहे. तर जोपर्यंत साखर स्वतः विरघळत नाही, म्हणजे थोडी विरघळल्यासारखी होत नाही, तोपर्यंत अजिबात चमच्याने आपल्याला हलवायची नाही आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेव्हा साखर विरघळलेली दिसली तेव्हा मी जे साखरेला आहे थोडंसं हलवायला लागलेलं आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं असं मिक्स करून हलवायचं आहे. ह्या साखरेचं जे आहे आपल्याला कॅरेमेल बनवायचं आहे. आणि तुम्ही विश्वास नाही ठेवणार इतका इझी आणि इतकी टेस्टी हा आपली जी मिल्क केक आहे ती बनणार आहे आज. आणि घरीच फक्त 2 ते 3 साहित्यापासून. आणि एकदा जर घरी बनवली तर तुम्हाला बाहेरचा मिल्क केक खाण्याची अजिबात इच्छा होणार नाही, त्यामुळं नक्की बनवून पहा. या पद्धतीने जे आहे साखर विरघळत आहे आणि साखर विरघळली की आपण दुसरी स्टेपसुद्धा पाहणार आहोत. तर या पद्धतीने मी सर्व साखर जे आहे हलवून व्यवस्थित मिक्स करून जे आहे मीडियम फ्लेमच ठेवायची आहे, कारण आपण जर हाय फ्लेम केली तर साखरेचं जे कॅरेमल आहे जळण्याची शक्यता आहे, त्यामुळं मीडियम फ्लेम ठेवायची. आणि या पद्धतीने जे आहे आपलं साखरेचं कॅरेमल तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम काहीच नाही, फक्त 1 ते 2 मिनिटामध्ये हे साखरेचं कॅरेमेल तयार झालेलं आहे. आणि ह्या साखरेच्याच कॅरेमेलमुळं मिल्क केक जो आहे एकदम टेस्टी बनतो, दाणेदार बनतो आणि अजिबात काही सामान आपल्याला बाहेरून आणण्याची गरज नाही, सगळं आपलं घरातच अवेलेबल असतं. तर या ठिकाणी जे आहे साखरेचं कॅरेमेल बनलं आहे. आता आपण पुढची स्टेपसुद्धा पाहूया. त्या अगोदर साखरेचं कॅरेमेल बनलं, व्यवस्थित साखर विरघळली की गॅस जो आहे बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे एक ग्लास नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे, जे की सकाळचं असलं तरीसुद्धा चालेल, असं काही नाही, फक्त नॉर्मल टेम्परेचरचं पाहिजे. आणि थोडंसं जे दूध आहे अगोदर एकदम थोडंसं दूध आपण कॅरेमेलमध्ये मिक्स करायचं आहे आणि एकदम हाताच्या साहाय्याने फिरवत राहायचं आहे. फक्त थोडंसं सतर्क राहून कॅरेमेलमध्ये दूध घालायचं आहे, कारण कॅरेमल जे आहे गरम असतं, ते या पद्धतीने जे आहे वाफा सोडत असतं आणि अजिबात घाबरायचं नाही आहे, सहज पद्धतीने हलवत राहायचं आहे. आणि या पद्धतीने जे आहे मी सर्व दूध घालून कॅरेमलसोबत दूध जे आहे एकदम मिक्स केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कलर, टेक्स्चर आणि एकदम दाना दाना म्हणजे दूध जे आहे आपलं थोडंसं फुटलेल्या पद्धतीचं झाले आहे.
आणि मिल्क केकसाठी खरं तर दूध जे आहे फुटलेल्या पद्धतीचंच पाहिजे, पण आपण यामध्ये लिंबू किंवा विनेगर न घालता किंवा सिट्रिक ॲसिड न घालता फक्त आपण कॅरेमलने ते दूध फाडणार आहोत. तर या पद्धतीने त्यानंतर मी ज्या पेल्याने साखर घेतली त्याच पेल्याने मी एक पेला जे आहे दूध पावडर घेतलेली आहे आणि ही जी दूध पावडर आहे तीच आपल्या मिल्क केकला एक घट्ट असं टेक्स्चर देणार आहे. त्यामुळं मिल्क पावडर जी आहे नक्की घालायची आहे. तर या पद्धतीने जे आहे मिल्क पावडर मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, कारण काय होतं गॅस जो आहे बंदच आहे. गॅस जो जेव्हा आपण पूर्ण जी मिल्क पावडर आहे मिक्स करून घेऊ तेव्हा आपल्याला गॅस जो आहे ऑन करायचा आहे. आणि या पद्धतीने मी मिल्क पावडर जे आहे सर्व मिक्स करून घेतली. आता मी गॅस चालू केला आहे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, जे की किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये सुद्धा ग्राइंड करू शकता. मी किसून घेतलेलं आहे आणि ते पनीर पण आपल्याला त्यामध्ये सर्व घालून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता तुम्ही कलर पाहू शकता, थोडासा लाईट झालेला आहे, पण ज्यावेळेस आपलं पनीर आणि मिल्क पावडर एकदम व्यवस्थित शिजणार आहे, कॅरेमलमध्ये मिक्स होणार आहे, त्यावेळेस परत जी कॅरेमलला जो कलर आला होता तोच कलर मिल्क केकला आपल्याला पुढे येणार आहे. त्यामुळं आपल्याला जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. या पद्धतीने हलवत राहायचे, अजिबात सोडायचं नाही. त्याने काय होईल, एकतर खाली लागलं जाईल किंवा मग गाठी बनल्या जाईल. त्यामुळं थोडंसं एक 4 ते 5 मिनटामध्ये आपला जो मिल्क केक आहे घरच्या घरी तयार होतो. आणि तुम्ही पाहू शकता ही जी घट्ट होण्यास सुरुवात झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम असं आपलं जे पनीर आहे त्यानंतर मिल्क पावडर आहे ते जे कॅरेमलचं आपण दूध बनवलं त्यामध्ये छान प्रकारे ॲब्झॉर्ब होत आहे आणि घट्टसुद्धा टेक्स्चर होत आहे. तुम्ही पाहू शकता आधी आपलं किती पातळ होतं आणि आता किती घट्ट प्रमाण झालेलं आहे. एकदम इझी पद्धतीने घरच्या घरी जर या पद्धतीचा मिल्क केक होत असेल तर बाहेरून आणण्याची आवश्यकता नाही. एकदा घरातलं खाल्लं की बाहेरची खाण्याची सुद्धा अजिबात इच्छा होत नाही. आणि तुम्ही पाहू शकता आणखीन आता जसं जसं मी मिक्स जे आहे व्यवस्थित मिक्स करत आहे, हलवत आहे, तर तसं तसं त्या पद्धतीने जे आहे आपलं जे मिल्क केकचे जे आहे ते व्यवस्थित घट्ट होत आहे. मिल्क पावडरसुद्धा आणि पनीरसुद्धा एकजीव झालेला आहे आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता बदललेला आहे. जो आपला कॅरेमलला कलर आला होता त्याच पद्धतीचा या ठिकाणी आपल्याला कलर झालेला आहे. आणि आपण बाजारातून जो मिल्क केक आणतो किंवा दुकानातून मिल्क केक आणतो त्याचा जो कलर आहे तोच हा सेम कलर आपल्या मिल्क केकचा झालेला आहे. आणि या ठिकाणी जे आहे मिल्क केक आपली कढई जे आहे मिल्क केकने या पद्धतीने सोडवायला सुरुवात केली आहे. टेक्स्चर पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी आपलं मिल्क केक जे आहे ते बनलेलं आहे, म्हणजे त्याचं जे आहे व्यवस्थित शिजलेलं आहे, टेक्स्चरसुद्धा झालेलं आहे व्यवस्थित.
तर या पद्धतीने या ठिकाणी गॅसची फ्लेम जी आहे मी ऑफ केलेली आहे, कारण आपल्याला ज्या पद्धतीची टेक्स्चर ज्या पद्धतीची आपल्याला पाहिजे ते पद्धतीचं ते मिल्क केकचं मिश्रण जे आहे तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी मी जे आहे एक प्लेट घेतलेली आहे आणि थोडंसं तूप घालून आपल्याला एक थोडंसं तूप घालायचं आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी तूप घालून जे आहे आपल्याला प्लेटला ग्रीस करायचे आहे. तर माझ्याकडं प्लेट होते, तुमच्याकडं मोल्ड असेल तर तुम्ही मोल्डला ग्रीस करून घ्या किंवा तुम्हाला बटर पेपर लावायचं असलं तर तरीसुद्धा तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला काही इझी पद्धतीने आपला मिल्क केक जो आहे निघाला पाहिजे, त्यासाठी थोडंसं तूप लावून घेतलं. त्यानंतर मिल्क केकचं जे मिश्रण आहे ते मी प्लेटवर सर्व घालून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने जे आहे पसरवून घेतलेलं आहे, कारण हे जे मिल्क केक आहे गरम आहे, हाताने पसरवायला शक्यच नाही, त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने पसरवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम दाना दाना टेक्स्चर झालेला आहे आणि कलरसुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. फक्त 2 ते 3 फक्त दूध, साखर आणि मिल्क पावडर किंवा आणि पनीर एवढंच आपल्याला लागलेलं आहे. या ठिकाणी कुठले ड्रायफ्रूट्स नाही किंवा खवा नाही किंवा काहीच लागलेलं नाही आहे आणि या पद्धतीचा आपला मिल्क केक घरच्या घरी तयार झालेला आहे. आता आपण याला अर्धा ते 1 तास रूम टेम्परेचर थंड व्हायला ठेवूया, म्हणजे तो काय होईल व्यवस्थितरित्या सेट होईल. आता मी याला थंड होण्यासाठी ठेवलेला आहे आणि या पद्धतीने जो आहे आपला मिल्क केक तयार झालेला आहे. अर्धा एक तासानंतर पाहू शकता तुम्ही व्यवस्थितपणे जो आहे सेट झालेला आहे. आणि आता आपण एक नाईफच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने त्याला कट करून घेऊया. तर आपण जो दुकानातून मिल्क केक आणतो ना, जो असा थोडासा लांबीला असतो त्या पद्धतीने मी कट करून घेत आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडत्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर या पद्धतीने मी मिल्क केक कट करत आहे आणि तुम्ही पाहू शकता जे आपली सुरी आहे किंवा नाईफ आहे ते व्यवस्थितरित्या त्यामध्ये एकदम सॉफ्ट चालत आहे, म्हणजेच की किती दाणेदार असा आपला मिल्क केक तयार झालेला आहे. तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि या ठिकाणी जो आहे आपला मिल्क केक एकदम तयार आहे, दाणेदार असा असा टेक्स्चर आलेला आहे, खायला तर एकदम बेस्ट झालेला आहे, तोंडात ठेवताच विरघळतो. या पद्धतीचा आपला मिल्क केक तयार आहे. एकदम इझी पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने मी थोडेसे बदामाचे कातरण लावून त्याला गार्निश केलेलं आहे. तुम्ही हवं तर पिस्ते लावू शकता, तुम्हाला आवडेल जे तुम्ही लावू शकता. आणि या ठिकाणी आपला जो आहे इझी टू टेस्टी असा मिल्क केक तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक थोडंसं स्लाइस जे आहे तोडूनसुद्धा दाखवते, तर तुम्ही एकदम दाना दाना टेक्स्चर आलेला आहे. चला तर मग फटाफटा सबस्क्राईब, लाईक, शेअर करून घ्या.